नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. एकात्मिका बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. विषय: एकात्मिका बाल विकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सन 2024-25 या वर्षीची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत. उपरोक्त संदर्भात शासन परिपत्रक दिनांक 29/4/1991 नुसार सन 2024-25 या वित्त वर्षात एकात्मिका बाल विकास सेवा योजनेअंतर्गत ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सन 2024-25 या वर्षी पुढील नमूद कालावधीकरिता मदतनीस 16 दिवस व सेविका 16 दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक 2/5/2024 ते 17/5/2024 कालावधीत अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. दिनांक 18/5/2024 ते 2/6/24 या कालावधीत अंगणवाडी सेविका याचिकाकरता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. वरील 1 ते 2 प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना 300 दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यांना कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालयास दक्षता घ्यावी. सचिव, महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांना माहिती. स्नेह, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग, सर्व.